रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सर्वांना प्राप्त प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेस पासन तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाईज होऊन कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो पण गमतीचा भाग वेगळा आहे हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे आप आपल्या सगळ्यांना माहिती आहे है की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहेत ते आपले विघ्नहर्त आहेत त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देऊन अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो <दें> तमाम भारत के दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता हूं। श्री गणपति ये विघ्न हरता है वे सभी के को हरे। देश के सामने, प्रदेश के सामने जन जन के सामने जो विघ्न है उन विघ्नों को हरने की शक्ति श्री गजानन गणपति हमें दे ऐसी में उनसे प्रार्थना करता हूं और बड़े हर्षोल्लास के साथ आम्ही पर्व को और मनाते समय कानून व्यवस्था का भी ध्यान प्रार्थना सर राज्य उत्सव दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच गणेश उत्सव होतोय यदा गर्दी ही सगळ्या ठिकाणी जास्त शासनाची तयारी कशी गुळ्यामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जे काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांची चर्चा केलेली आहे मंडळांना एसओपी दिलेले आहेत मंडळांसोबत ते एसओपी ते पाहत आहेत की नाही या संदर्भात चर्चा केली आहे मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर नंतर जी काही वल्नरेबिलिटी एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन घ्यायचं आहे ऑपरेशन सिंधूर आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी या ठिकाणी जे अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यासोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी

ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आवाहन किया था उसके ऊपर लोगों ने उसको एक जन आंदोलन के रूप में स्वीकारा है महाराष्ट्र की स्ट्रॉन्ग नजर आता है देखिए जब एक रास्ता बंद होता है तो कई रास्ते हमारी नजर भी होती है, हमारी नजर भी विस्तृत होती है, इसलिए कई रास्ते खुलेंगे और हम लोग इस चुनौती को अवसर के रूप में इस्तेमाल करेंगे यही प्रधानमंत्री जी ने कहा

टॅरिफ नंतर राज्यात वॉर रूम सुद्धा तुम्ही स्थापन करण्याचा निर्णय आहे राज्यातली एकंदरीत देशातल्या पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की जी वॉर रूम करते आहे वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म करण्याकरता आम्ही वॉर रूम उघडली आहे शंभर रिफॉर्म्स करायचा आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातन इज ऑफ डुईंग बिझनेसच्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट आहेत आपले ज्या उत्पादन आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते आम्ही करणार